हाय हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला माझ्या किचन गार्डनिंग गार्डनिंगचा एक व्लॉग व्हिडिओ दाखवणार आहे. हे पहा, हे डाळिंब आहे. आत्ता जस्ट गेल्या वर्षी लावलेले हे झाड आहेत. काही दोन वर्षापूर्वीचे आहेत, काही गेल्या वर्षीचे आहेत. आता त्याला नवीन पालवी येते. हे कांदे आहेत, कांदे त्याचसोबत साईडला लसण वगैरे पण लावलेलं आहे. काही फळझाडं आहेत. हे केळीचं झाड आहे. केळीच्या ह्याच्यामध्ये पण दोन व्हरायटी आहेत. हे पेरू आहे, तैवान पेरू. ॲक्च्युली त्याची छाटणी केलेली आहे, आत्ता परत त्याला पालवी फुटली आहे. हे फणस आहे, फणसालाही आत्ता कट केलेलं होतं. हे थोडंसं मुळा, आळूचे पानं, त्याचसोबत कांदे आणि लसण असं लावलं. पण कांद्याची साईज तुम्ही पाहू शकता, म्हणजे बऱ्यापैकी मोठी आहे. आणखी त्याच्यामध्ये वाढणार आहे तो, पण सध्याही बघू शकता तुम्ही साईज त्याची. हे पहा, याचा लावायचा हाच उद्देश आहे की ऑर्गॅनिक पद्धतीनं, म्हणजे नो केमिकल, काही केमिकल याच्यावरती फवारलेलं नाही आहे कुठल्याच कुठल्याच झाडावरती. ह्या मुळ्याच्या शेंगा आहेत, याला शेंगड्या म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट्समध्ये सांगा. शेवग्याच्या शेंगा पहा तुम्ही किती शे किती दाट लागलेले आहेत, म्हणजे पानं कमी आणि शेंगा जास्त असं होतं. हे पहा, कारण उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये पाण्याची आवश्यकता जास्त असते झाडांना, त्यामुळे दर दोन दिवसाला याला पाणी द्यावं लागतं. खाली थोडी मेथी, धणे आणि कांद्याची बिया टाकल्या होत्या. हे लिंबू, लिंबुणीचा प्रॉब्लेम असा आहे की पावसाळ्यात लिंब येतात आणि उन्हाळ्यात जास्त येत नाहीत, पण सध्या याला कंटिन्यू पाणी असल्यामुळे लिंब येत आहेत. यासोबत हे गोड चिंचेचं झाड आहे. याला मी कोविड असताना म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये लावलेलं होतं, वीस एकवीसमध्ये. हे चिक्कू आहे. ॲक्च्युली चिक्कू खूप छान आला होता, पण ते थोडीशी कटई केल्यामुळे हा ऑल टाईम मँगो आहे. हे दुसरी व्हरायटीची केळी आहे. हे केशर आंब्याचं झाड आहे, ह्याला दुसरं वर्ष आहे आत्ता. खाली बटाटे लावलेत त्याच्या आळ्यामध्ये थोड्या साईडलाच. खूप सुंदर बटाटे आलेत त्याला, घरातलेच होते बिया. इथे दुसरे एक चिकूचं झाड आहे, आत्ता थोडं फुटतंय ते झाड. त्याच्यामध्ये कारल्याचं एक वेल लावलेलं आहे, छोटंसं कारलं आलं आहे त्याला, बघू शकता. हे आपण लावलेलं जेव्हा आपण नेऊन खातो ना, तो आनंद खूप खूप वेगळा असतो. इथे ना लाल भोपळा, याला काय म्हणतात, याला दुसरे एक आहे नाव, काशीफळ भोपळाही म्हणतात. डांगर, हां डांगर त्याचं आहे हे. हे पहा तुम्ही, ह्याला खूप सारे खूप सारे डांगर लागलेले आहेत. हे दुसरी जातीचे केळीचे झाड आहे. दोन वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्या पण आळ्यामध्ये बटाटे लावलेत. हा पानकोबी, यालाही एकही बाहेरचं काहीही केमिकल नाही. ओरिजिनल किचन वेस्टेजपासून मी खत बनवते, त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला पोस्ट करेल कसं बनवायचं. हे ऑल स्पाइस आहे, म्हणजे एका मसाल्याच्या पानाला पाच मसाल्याचा वास येतो. बिर्याणी किंवा साध्या भातामध्ये खूप अप्रतिम लागतं. हे वांग्याचे झाडं आहेत, खूप वांगे खाल्ले यावेळेस याचे. हे बीट आहे, बीट पण बिया टाक लावल्या होत्या दोन तीन, तर ते बऱ्यापैकी छान आलेलं आहे. वांग्याचं पूर्ण हा वाफाच होता, पण त्याच्यातले वांग्याचे दोन वाफ्यातले काढून त्याच्यामध्ये नवीन आता टोमॅटो आणि मिरची लावली आहे आणि हे एका लाईनीतले वांगे ठेवलेले आहेत. खूप वांगे लागतात त्याला. नारळ, नारळाचे टोटल अकरा झाडं आहेत. पालक पहा किती छान आलं आहे, मोठे मोठे पालक आहेत. मी ॲक्च्युली काढला आहे आज काही पालक हार्वेस्ट. हे मोसंबी आहे, मोसंबी पण बऱ्यापैकी वाढली होती, पण मी कट केली आहे. हे ड्रॅगन फ्रूट आहे, ड्रॅगन फ्रूट एका कोपऱ्यात लावले मी जाळी शेजारी. हा ब्लॅक स्टोन मँगो आहे, व्हरायटी आहे मँगोमध्ये ब्लॅक स्टोन. हे जेव्हा पानं येतात ना तेव्हा खूप छान वाटतं याची झाड पाहायला. <clears throat> इकडे अवाकाडो आहे. अवाकाडोची माझ्याकडे टोटल चार झाडं होते. एक आमच्या डॉगीने काढलं, तीन राहिलेत माझ्याकडे. खूप छान वाढला आहे हा पण अवाकाडो. यासोबत इथं फुलाचे झाड लावलं होतं, पण आता सुकलं ते. हा हाही केशर आंबाच आहे. केशर आंब्याची माझ्याकडे दोन झाडं आहेत, यालाही दुसरं वर्ष आहे. आणि नारळाचे टोटल अकरा झाडं आहेत. हे बदाम आंबा आहे, याला आत्ता मोहर, मला हे माहीत नाही आहे की मोहर आत्ता या वयात म्हणजे या एवढ्या छोट्या झाडाला पकडायचं की काढून टाकायचा, ते प्लीज सांगा मला माहीत असेल तर. हे आंब्याचं सॉरी ॲपल आहे, ॲपल आहे. इकडे वेलचीचं आहे, हे मी नर्सरीमधूनच आणलं होतं वेलची. वाटलं नव्हतं येईल म्हणून, पण खरंच खूप सुंदर आलं आहे. याला वेलची वगैरे काही लागलेली नाही, पण पानं तर खूप छान वाटतात. हे नारळ आणि याच्याचमध्ये पपई आहे. याच्या बऱ्याच पपई मी म्हणजे काढलेल्या आहेत नॅचरल पिकलेल्या. पलीकडच्या साईडला हे खजूरचं आहे, हे मी बाहेरूनच मागवलेलं होतं. आणि इथे वाळा, वाळा म्हणजे आयुर्वेदिक पद्धतीने जुन्या काळात लोकं माठात पाणी टाकायचे, सुगंधी पाणी आणि खूप थंड पाणी लागतं, नॅचरल पद्धत आहे. हे मी आज काढलेले काही माझे माळवण तुम्हाला दाखवेल मी. पूर्ण एक व्ह्यू बघा तुम्ही गार्डनचा एका साईडहून माझ्या. हा लसण आणि कांदे आहेत, हे पहा, खूप सुंदर वाटतं. मी या खुर्चीवर येऊन बसत असते संध्याकाळच्या वेळेला, एक दहा पंधरा मिनिट खूप रिलॅक्स फील होतं.
ग्रीन बघायला. हे आज काढलेलं आहे मी. शेंगड्या काही आहेत, फ्रेश शेंगड्या खूप होत्या पण मला काढता नाही आल्या त्या. ह्याचं तुम्हाला दाखवते मी, पारुसा दोडका किंवा घोसावळे म्हणतात त्याचं तुम्हाला वेल दाखवते. शेवगा, वांगे आणि पालक असं घरचं निघले. हा मियाझाकी आंबा आहे जो की खूप महाग असतो आणि टेस्ट पण खूप अबर्ज अल्फान्सोसारखी टेस्ट असते याची. एक वांगं दिसलं मला आता, एक मिस झालं होतं तोडायचं, तोडून घेते. पहा वांग्याची टेस्ट आणि केमिकल नसल्यामुळे ना हे खरंच खायला खूप अप्रतिम लागतं. हे पाहू शकता तुम्ही, हा वेल एवढा जबरदस्त स्प्रेड झाला ना, पूर्ण कुंपणाच्या ता तारेवरती एकच वेल गेलेला आहे. खाऊन प्रत्येक आमच्या हॉस्पिटल स्टाफमध्ये देऊन, सगळ्यांना देऊनही माझी आणखीन चालूच आहे त्याला. पहा, आणि ते बियासाठी मी थोडेफार राखले आहेत. आवळ्याचं झाड आहे माझ्याकडे, सीताफळ आहे, जे की बरेचसे झाडं मी आता याच्यामध्ये मिस केले दाखवायचे. तेवीस प्रकारचे फळझाडं आहेत. पालेभाज्याही खूप प्रकार. पलीकडल्या झाडाच्या वॉल कंपाऊंडवरती घेवड्याचं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.